बातमी आहे पुण्यातून. सुरुवातीला पुण्यातील मुंढवा परिसरातील पबकडून condom आणि ORSच्या पाकिटांचं वाटप करण्यात आलंय. जनजागृतीसाठी कंडोमचं वाटप करण्यात आल्याचं स्पष्टीकरण पबनं दिलंय. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी सुरू केली असून या पार्टीसाठी येणाऱ्या लोकांच्या जबाबाची नोंद घेणं सुरू आहे.
सब सेफ्टी के बारे में कर रहे हैं, तो जो ड्रिंक एंड ड्राइव हो गया, सेक्स एजुकेशन, थोड़ा सेक्स के बारे में लोगों को अवेयरनेस दिलाए कि if they use protection, वो थोड़ा सिर्फ लोगों को अच्छे वे में गाइड करने का हम लोग का मोटिव था, उससे ज्यादा कुछ ये नहीं है.
याच संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, पुण्यामध्ये पबमधून condom आणि ORSच्या पाकिटांचं वाटप होतंय, काय नेमकं चाललंय?
अधिक आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी ज्या नानाविध उपाययोजना करत असते त्यापैकीच हा एक प्रकार आहे. हा 26 वर्ष जुना पब आहे, मुंढव्यामध्ये आहे, महाराष्ट्रीयन मंडळींचा आहे. हा जो जुशान ज्याचा मी आता इंटरव्ह्यू केला तो त्या पबचा मॅनेजर आहे आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी एक सेफ्टी किट दिलेली होती ज्याच्यामध्ये ORS, condom आणि बाकी काही गोष्टी होत्या. त्याचं पुढेही असं म्हणणं आहे की आमच्याकडे जर महिला सुरक्षित ड्रिंक अँड ड्राईव्ह करून जर काही ग्राहक जात असतील तर त्यांच्या ड्रायव्हरचे सुद्धा आम्ही नंबर घेतो. एकूण आता पबचा स्टँड असा दिसतोय त्याच्यामध्ये की आम्ही सगळं सेफ्टी मेजरमेंटसाठी हे सगळं केलं होतं. एक मुद्दा त्यांनी माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलं की ग्राहक इंटिमेट झाला आणि नंतर घरी गेला तर त्याच्यासाठी एक प्रोटेक्शन म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत वगैरे, असा तो स्टँड आहे. दुसरीकडे काँग्रेस पक्षाच्या युवा कार्यकर्त्यांनी ह्या संदर्भामध्ये पोलीस कमिशनरकडे एक तक्रार दाखल केलेली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पण म्हटलं की अशा पद्धतीनं पुण्यात ही जी काही संस्कृती आहे ती काही योग्य नाहीये आणि मग पोलीस काही चौकशी करतील तर त्या दृष्टीनं आम्ही त्यांना योग्य ते सहकार्य करू असं पबचं म्हणणं आहे. दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही काही सगळ्या ग्राहकांना दिलेलं नाही, आमच्याकडे नियमित येणारे जे कस्टमर आहेत त्यांनाच ते दिलेलं आहे. पण एकूण या निमित्ताने पुण्यातली पब संस्कृती आणि त्यात होत असलेले बदल याची पण चर्चा झाली. पण हेमल, एक गोष्ट अशी आहे की आपण वस्तुस्थितीचं आकलन पण समजून घ्यायला हवं की 31 तारखेला आपल्याकडे सध्या ज्या पद्धतीचं सेलिब्रेशन होतं त्यातनं काय काय घडामोडी घडतात ती वस्तुस्थिती आहे.
नक्कीच काय काय घडतं हे निश्चितच आणि त्यावर मुळात प्रशासनाचं आणि पोलिसांचंही तितकंच लक्ष असणंही गरजेचं आहे. मुळात जनजागृतीसाठी किंवा कोणत्याही कारणासाठी का असे नाही condom वाटप केलं जात असेल तर त्याच्या कारणांचाही नीट शोध घेतला गेला पाहिजे. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.